नमस्कार. तर आज आले पहिल्यांदा वरती आणि वरती काय चाललंय बघूया म्हणलं. छकुली वगैरे काय करते,
आपल्याला कसं वाटते मग कसं तर वाटते आई बोलत तर चांगलं वाटते आपल्याला.
कसं वाटतं माय छकुली? हा कलावती आजी तिकडं राम राम करत होती. रामकृष्ण हरी. कशी आहे मग छकुली तू?
बरं बरं हा केलं.
बरी आहे? आंघोळ केली का तू? कलावती आजी तू केली आंघोळ?
हा केलं, सगळे केलं. सुशीलबाई केली, अम्मा केली.
हा, तू घातलं का आंघोळ सगळ्याला? तुला घातली सगळ्यांनी आंघोळ?
हा
हा, तुला कोणी घातली आंघोळ?
हा मी घातली, मी काय करून दिला.
तूच तूच केली? तर कलावती आजी वगैरे. होय कलावती आजी, मग काय म्हणते तब्येत?
चांगली चांगली.
हा चांगले.
आज पाहुणे येतो.
हिला रोज पाहुणे पाहिजे.
मजा येईल, मजा येईल ग.
अगो बाय, बोट मोडले की कडकडा छकुलीचे.
माया
भंडारी हसताय तिकडं बसून. हे बघा इकडं भंडारी बसून हसतायत. इथे का कधी माया एवढी? माझी माया इथे? खरं करताय का उगाच?
हा मग हो.
करा बरं बघू. हा हा हा, तेवढंच का नुसते का असं केलं तर बरं, दुसरं काय नाही.
हा बघा असं का, असं तेवढं असं करायचं.
छकुली कशी करते बघितलं का?
हे बघ असं असं.
हम्म, मन भरून आलं ग माझ्या छकुलीने किती प्रेम केलं माझ्यावर.
मग तुझं नाही प्रेम आहे माझं.
मायो छातीवर आपटून.
नाही आई, खरंच आई नाही माया आई,
<laughs> हाय ग माझी बाय, हाय ग माझी बाय.
माझी आई आई ग, माझी आई, माझी आई.
मग किती माया येते बघा तिला, किती छान वाटतं तिला. होय छकुले, खुशी आहे तुला?
हा मग खुशी <laughs> नाही का बंद झालं. आई आपल्याला भेटेल खुशी, बोलत होत लय खुशी आपल्याला. हा
इकडं बघा, मी सांगितलं होतं खाली फिरायला जायचंय म्हणून, तर फिरायला नाही जायचं, इथंच बसायचंय बायकांसंग गप्पा मारत.
बर हा बरं.
कुणासंग गप्पा मारत होते तुम्ही? नाही मारत.
आणि नाही नाही बोल बोलत नाही.
तुम्हाला बोलायला सांगितलंय ना मी, तुम्ही बोलत नाही म्हणून छकुली सांगते.
बोलतच बोलत नाही.
हा
बघा ना काय तर बोला ना, काय काय देवाचं म्हणाय.
हम्म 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 नाही म्हणत.
हा नाही म्हणत, नाही म्हणत.
तू सांगत जा ना मग.
रामकृष्ण हरी. हा हा दिगंबरा दिगंबरा.
रामकृष्ण हरी, विठ्ठला विठ्ठला.
हा विठ्ठला विठ्ठला.
तर आज सकाळी मी तुम्हाला खाली न म्हणता वरती आलेली आहे छकुलीपशी. रामकृष्ण हरी. छकुलीपशी एकटीपशीच नाही बरं, सगळ्यांवर प्रेम करते म्हणून त्याला अजून छकुलीला एकटीलाच माया करतायत.
हा नाही हा त्यांना वाढते
तर माझी कलावती आजी पण खूप गुणाची आहे बिचारी. एक माय कलावती आजी खूप गुणाची आहे बिचारी, कारण सगळे असे तुम्हीच यांचे मायबाप, तुम्हीच यांचं गणगोत, तुम्हीच आहे सगळं.
नाही
कोण आहे ह्या बिचाऱ्यांचं? हा परमेश्वर आहे ह्यांचा, पण तुम्ही सगळे तेव्हा हे ज्योतिताई काम करू शकतात काय? बरोबर ना छकुले?
बरोबर.
प्रेमाने वागतो आपण.
नाही, बरोबर.
प्रेमाने वागतो आपण सगळेच.
प्रेमाने वागते आई पण चांगलं आपल्याला प्रेमाने वागते मग.
<laughs>
ती भंडारी
<laughs>
आई जर अशी काय केली की मग लेकरं माझे रुसून बसतात.
भंडारी भाऊ म्हणते.
हा, रुसत मग तुझं कोण को- तुझं रुसत आम्ही कोण
मग
हा,
कोणाचं रुसायचं सांगाय
आईची माया करते मी.
माझ्यावर रुसायचं.
तुझ्यावर
हा, माझ्या
आईची माया करते मी.
मग हा मग
आली बघा सुशीला मावशी आली बघा.
आई माया माया
बघा असं आहे बघा, कसे कडकडा बोट
बघ
आई माझी माया.
मोडतात बघा बघा.
माया असतं तर असं पो पो हो.
<laughs> ये सुशीला मावशी उठून आले, आता इथं बसायला आले जवळ.
माया नसतं तर बोलत नाही.
आता बसाली बघा खाली इकडं. मी दाखवल पुढच्या कॅमेऱ्याने. ती खालीच बसती कारण ती खुर्चीवर बसत नाही, इथं बसली आहे ती. हा, आम्हा काय झालं?
थंडी वाजते ना ऊन बसल्या
आम्हाला हसायला काय झालं? तुला नाही माया येत माझी? हा
मा बान्या.
हा बाबा काय तिची भाषा आपल्याला कळत नाही. हे बघा आता ही हात फिरव.
मला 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 बोलती पण म्हणजे तुझी भाषा नाही समजायची.
हा बघा, हे असं करतात वरी आलं की माझ्यावर प्रेम सगळेजण.
सांगितलं, मी सांगितलं.
तर खरंच खूप छान वाटतं,
आई आहे ना आपली.
बस आहे.
म्हणजे खूप माया देतात, खूप प्रेम देतात. ह्याच्यासाठी पैसा लागत नाही, ह्याच्यासाठी काही लागत.
नाही काय हो
छकुले मग
मजा आहे.
ती खुश असते. हा, माणसाने कसंही ठेव देवाणी, असंच आनंदी राहायला पाहिजे.
खूप मग मला मला खुशी.
छकुलीसारखं मस्त एकदम. तर म्हटलं काय म्हटलं माहितीये का, एकटीच राम राम नमस्कार मी म्हणते.
अरे रमा. हं, हं.
मग आज म्हटलं छकुलीकडे जाऊ आणि छकुलीला घेऊनच आपण नमस्कार म्हणू सगळ्यांना.
नमस्कार म्हणा सगळे आई नमस्कार म-
नमस्कार नमस्कार नमस्कार
आशीर्वाद म्हणा तुम्हाला.
आशीर्वाद नमस्ते.
नमस्कार. नमस्ते.
<laughs> छकुली आज नमस्कार आणि आशीर्वाद करते. सुशीला मावशी बसलेली आहे खाली आणि आता छकुली संग मारल्यात गप्पा. तर छकुले जाऊ खाली.
हो हा
छान आंघोळ वगैरे झालेली आहे सगळी.
हा झालं.
आणि आमचे गजानन महाराज स्वामी समर्थ बघा, अशीच अखंड मांडी असते आमच्या स्वामी समर्थांची आणि गजानन महाराजांची.
सांग सर.
तर खरंच नमस्कार करते तुम्हाला मी, आशीर्वाद असू द्या आमच्यावरती. <laughs> बरं बरं.
आई आशीर्वाद द्या.
तर हा, आईला आशीर्वाद.
आईला खूप खूप आशीर्वाद.
सगळं स्वच्छता वगैरे झालेली आहे. सुशीला मावशी गोळ्या वगैरे खाल्ल्या?
हो, खाल्ल्या खाल्ल्या आई.
हा, आम्ही पहिल्यांदा गोळ्या देतो आणि तिला खाली बसू वाटलं खाली, खुर्चीवर बसू वाटलं खुर्चीवर. तर चला आता खाली जाते. म्हणून आजी काय ना काय खुटू खुटू करत असते आपली, तेच आपलं काहीतरी करते. तांदूळ नीट करून ठेवते. आज काय बाहेर रांगोळ वगैरे काही काढलेलं नाहीये. काय मग निवांत
निवांत मस्त मजा फिर बसली आज खाटवर.
आंघोळ वगैरे? भामाजीची झाली का आंघोळ?
झाली झाली झाली.
हा, आज बी काय पाहुणे आहेत भेटायला म्हणल्यावर काय नाही बाबा तुमचं. हा, मजाच मजा.
मजाच मजा आहे का नाही?
छान हातापायाला जरा लावत जावा. ते वॅसलीन वगैरे दिले का नाही?
हा. हो.
वचल आजी, तुम्ही किती गोरे आहे हो,
ऐका आता.
लय गोरे आहे तुम्ही खरंच. तुमचे पाय असेल बघा ना किती पांढरे शुभ्र आहेत. नाही पण तुम्ही लय गोरे आहे, मस्त आहे तुमचा गोरे पण.
खरं. अहो, हे नाक किती नपरे. आमचा बाप सारखा म्हणायचा काय काय सारखं नावच पाडलं होतं, शेपण शेपण शेपण, कुठं चाललं तर दुकानातला.
<laughs> काय म्हणायचे वडील तुमचे? काय नाही, देव कसं का, देव आहे ना, एक गोष्ट कुठली गोष्ट कमी दिली ना दुसरी गोष्ट जास्त देतो.
हा. देतो खरं.
तुमचं ते नाकाचं जे काय म्हणता ना तुम्ही, ते सगळं तुमच्या गोऱ्यापणामध्ये लपून गेलं होतं.
हा. हा ना.
हा, तुमचं छान मोठं लट असा चेहरा आहे, मस्त आहे तुम्ही दिसायला सुंदर अशा. गोऱ्यामध्ये आहे ना तुमच्या त्या नाकाचं दिसूनच येत नाही, तुम्ही गोऱ्याच आहे तेवढ्या
हा. हा. काय मग मग पण तसंच आवाज आहे.
आणि सुंदर दिसता. प्रत्येकाला एक माणसाने खूप छान बनवलेलं असतं त्याच्या त्याला. आपण आपल्या स्वतःला आरशात बघितलं किती नटतो, मी किती छान दिसते.
छान दिसत
तुम्ही सुंदर आहे, भामाजी सुंदर आहे, सगळे आजी लोक एवढे पण वय झालेत पण तुम्ही अशा कशा मस्त दिसता.
सगळं. हो.
हा, मी एवढी म्हातारी झाल्यावर अशी दिसेल का?
अहो, आमच्यापेक्षा तुम्ही नाक तरी आहे ना लय भारी,
मग हाय असं जेवण दिले कुठं जात ना, हाय असं दिसणार तुम्ही.
काय तरच उगाच
हा,
ह्याच्यापेक्षा जास्त छान,
त्याच्यापर्यंत जास्ती सुंदर
<laughs>
ह्याच्यापेक्षा.
दिसणार.
उगाचच खोटं कौतुक नका करू.
नाही नाही.
काय झाले मंदाई?
बसले.
बसलाय. झाली म्हणा की आंघोळ वगैरे? हा. काय आहे बातमी आज पेपरची बघा.
आज बातम्या आल्या आहेत.
हा,
अं, हे चिंतामणी गणपतीचं.
चिंतामणी आपल्यापासून खूप जवळ आहे चिंतामणी.
होय का?
हा, पाच सात किलोमीटर, पाच सात नाही चार चार.
हो हो. चार.
आपण जाऊया एकदा.
हां, चार.
हा, चिंतामणीला मी घेऊन जाईल तुम्हाला सगळ्याला.
हं.
हा, दर्शनाला.
हां, रांजणगावचा गणपती आणि चिंतामणीचा गणपती, गिरिजात्मक गणपती लेण्यांद्री.
हा हा, चिंत हा, अष्टविनायकचं आहे वाटतं सगळं. हो, इथं सगळं आले.
हो, हे बघा स्वयंभू अर्ध
हा, सगळे सगळे गणपती आले तर.
गणपती.
हम्म. तर इकडं आजोबा बसलेत.
खा.
राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय?
काय ना, आता बसलो आपल्या कुत्रीपाशी.
कुत्रीपशी. जुली काय चाललंय? लगेच जुली बघा.
ठीक आहे.
आता जुलीचं आहे ना, हा जुलीचं आहे ना आता ऑपरेशन करून आणायचं आहे आपल्याला.
सकाळची लय वैताग देते, इकडून इकडून कुत्री येते तिथे त्यामुळे.
आणि नका नका ती ठेवू आजोबा, नाही ती खाणार, राहू द्या, तिला खायचंय तेव्हा खाईल. आता तिला आम्ही एवढं का सांभाळतोय, कारण तिला पिल्लं होणार आहे तर, आणि पिल्लं झाल्याच्या नंतर मी लगेच ऑपरेशन करून आणणार आहे तिचं, कारण माहितीच नाही कधी काय आपल्याला. आणि आता आम्हाला ते दिसतंय सगळं पोटफीट तिचं.
खा. ती काय खाते?
आणि लुसीला तसं काही नाही आहे, लुसीला सोडतच नाही, संध्याकाळी सोडतो आम्ही आणि लगेच तिला बांधून टाकतो. थोडंसं संध्याकाळी तिला सोडायचं, कारण ती इतकी आगाव आहे ना, ते चावायला पळती म्हणून भीती वाटते कुणाला चावलं कुणाचं उगाचच आपल्या घरला, आहे का नाही अक्का?
खाऊ खाऊ वर खाऊ खाऊ सोडे. मग काय, मग काय.
लुसीला नाही सोडू शकत आम्ही. मंगल मावशी काय चाललंय?
हा. काय
आंघोळ वगैरे झाली मृदुला आजी?
हा. हो.
आंघोळ वगैरे झाली का?
हो.
हां, तर वाचू द्या त्यांना पेपर.
वारं सुटतं पाठर पाठर वार.
हे जे सरपण आहे ते तोडायचे, ह्याच्यासाठी माणूस भेटत नाहीये. ते आजोबा यायचे पण त्यांना बरं नाहीये. इकडं फोडलेलं एवढं सरपण आहे, बघू कोणी ना कोणीतरी भेटलच. आता कलावती आजी आलेली आहे, वत्सला आजी गेल्या वाटतं उठून. लुसी तिकडं जाऊन झोपले. आता ऊन पडलं की लय ह्यांचे असं हे होतं, म्हणून ही थोडी जागा ओली करून घ्यायची. काय हां, गारव्याला बसते.
बसती गाडीवर
आता तुम्ही लय वेळ उन्हात बसायचं नाही, तुम्हाला सांगते.
नाही नाही नाही.
हा, आपल्याकडं असं एखादं मोठं लिंबाचं झाड असतं का नाही, खूप छान वाटलं असतं. हा, काय करायचं,
अगं लय भारी लिंबूचा काय बाहेर गेल्या कडा कडाच वाऱ्यानं मड.
मोडला बाई ती, काय करायचं आता?
लय सगळी लोक बसायचे झाडाखाली.
हा, झाडाखाली बसायचे, जाऊ दे आता, काय करायचं आता.
गा गार सावली एकदम होती.
तर चला बघूया आता बाकीची कामं. असंच भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.
धन्यवाद.